आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की शबरीनं रामप्रभूंना उष्टी बोरं खायला दिली तरी तिला दोष का लागला नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊ, शबरी मातेनं रामप्रभूंना उष्टी बोरं खाऊ घातली तरी त्याचा दोष शबरी मातेला का लागला नाही? तर पहा, शबरी मातेच्या अंतःकरणातला भाव हा अत्यंत पवित्र होता आणि ज्या ठिकाणी पवित्र भाव असतो, शुद्ध भाव असतो, त्या ठिकाणी शुद्ध आणि अशुद्ध याची आठवणच राहत नाही. वास्तविक भगवान परमात्मा हा फक्त अंतःकरणामधला भाव पाहतो की तुमच्या अंतःकरणामधला भाव शुद्ध आहे का. काही न लगे एक भावाची कारण. परमात्म्याला फार महागड्या वस्तू लागत नाहीत, तर फक्त अंतःकरणामधला भाव लागतो. मग भाव कसा पाहिजे, किती निष्ठावंत भाव पाहिजे याचा जर आपण विचार करायला गेलो तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एक थोर संत होऊन गेले, श्री संत समर्थ रामदास स्वामी, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते. रामदास स्वामींबद्दल असं सांगितलं जातं की रामदास स्वामींना पान खाण्याची आवड होती. जेवण झालं, भोजन झालं की त्यांना पान खावं लागायचं. वृद्धावस्था आली आणि वृद्धावस्थेमध्ये दात न राहिल्यामुळं पान चावणं कठीण झालं. त्यामुळं रामदास स्वामी खलबत्त्यामध्ये कुटून ते पान खायचे, पण चुन्यानं तोंड भाजायचं. त्या ठिकाणी त्यांचा एक सेवक होता, शिष्य होता, ब्रह्मचारी असणारा शिष्य. त्यांनी पाहिलं की आपल्या गुरुजींचं, आपल्या गुरूंचं तोंड चुन्यानं भाजत आहे, मग यासाठी काय केलं पाहिजे? त्याला अतिशय दुःख झालं. एक दिवस भावावेश झाला, त्यानं स्वच्छ तोंड धुतलं आणि ते पान घेतलं आणि आपल्या दातांनी चावलं आणि रामदास स्वामींना खाण्यासाठी दिलं. रामदास स्वामींनी ते पान खाल्लं आणि त्या दिवशी रामदास स्वामींचं तोंडही भाजलं नाही. आता त्या शिष्याला फार आनंद झाला आणि त्याचा तो नित्यक्रम झाला. रोज त्यानं स्वच्छ तोंड धुवावं, पान चावावं आणि ते रामदास स्वामींना खाण्यासाठी द्यावं. पण एक दिवस झालं असं, ह्या कृतीला काही लोकांनी पाहिलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांकडे जाऊन तक्रार केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेला हा प्रसंग ऐकला त्यावेळेला समर्थ रामदास स्वामींकडे आले आणि सांगितलं, महाराज, आम्हाला असं ऐकायला आलंय की तुमचा शिष्य तुम्हाला उष्ट पान खाण्यासाठी देत आहे. समर्थ रामदास स्वामींनी स्मित हास्य केलं आणि म्हणाले, असं होऊ शकत नाही, माझा ब्रह्मचारी मला कशामुळे उष्ट पान खाण्यासाठी देईल? ब्रह्मचारी शिष्याला बोलावलं आणि विचारलं, बाळ, तू रोज मला खलबत्त्यामध्ये कुठूनच पान देतोस? त्यानं सांगितलं, जी महाराज.
रामदास स्वामींनी विचारलं, मग कुठे तो खलबत्ता, जरा खलबत्ता घेऊन ये. यानं थोडाही विचार केला नाही, आतमध्ये गेला आणि काहीच विचार न करता त्यानं आपला जबडा फाडून, आपला जबडा कापून हातामध्ये आणला आणि रामदास स्वामींसमोर ठेवला. ज्यावेळेला श्री संत रामदास स्वामींनी ते पाहिलं, त्यानं जबडा समोर ठेवलाय, चरणावर पडत आहे आणि त्याचं शरीर तडफडत होतं महाराज, अंगातून रक्ताच्या धारा वाहत होत्या. रामदास स्वामी कृपादृष्टीनं त्याच्याकडे पाहत होते. पण ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी हा प्रसंग पाहिला, आश्चर्यचकित होऊन पाहत राहिले. काही वेळानं त्याचं शरीर शांत झालं. त्यावेळेला रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रश्न केला, छत्रपती, ज्यानं संपूर्ण शरीरच माझ्यासाठी खलबत्ता बनवलंय त्याच्यावर कोणता कायदा लावणार आहात? सांगण्याचं तात्पर्य असं की भाव अशी स्थिती आहे, भाव अशी गोष्ट आहे की त्या ठिकाणी देखावा करून चालत नाही आणि शास्त्राचा कोणताच नियम त्या ठिकाणी लागू होत नाही. त्यामुळं आपल्या अंतःकरणामध्ये जर शुद्ध भाव असेल तर परमात्मा फक्त आपल्या अंतःकरणामधला शुद्ध भाव पाहतो. म्हणून शबरी मातेनं जरी रामप्रभूंना ओष्टी बोरं खाण्यासाठी दिली असली तरी शबरी मातेच्या अंतःकरणामध्ये असणारा भाव हा अत्यंत शुद्ध आणि पवित्र होता. त्यामुळं शबरी मातेला रामप्रभूंना उष्टी बोरं खाऊ घातल्याचा दोष लागणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण.